शिक्षण देणाऱ्या यंत्रणेमुळेच भावी पिढी घडते, खासदार धैर्यशील माने यांचं वक्तव्य. कुमार घोसरवाड वर्गखोलीचं उद्घाटन संपन्न. ग्रामीण भागात असूनही पटसंख्या चांगली टिकवली आहे. शाळेची इमारत कशी आहे याच्यावर ठरत नाही, तर त्या शाळेतला शिक्षक कसा आहे याच्यावर त्याची गुणवत्ता ठरत असते. खूप टोलेजंग इमारती बांधल्या, जर 5 स्टार गोष्टी तयार केल्या तरी सुद्धा जर शिक्षण देणारी यंत्रणा जर कमी पडल्या तर पिढी घडत नसते, असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. ते शिरोळ तालुक्यातील कुमार विद्या मंदिर घोसरवाड शाळेच्या वर्गखोलीच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच धनपाल जुगळे होते. खासदार धैर्यशील माने पुढे म्हणाले की मला इथं आनंद वाटला की इथले बरेचसे विद्यार्थी क्लास 1 ऑफिसर तयार झाले. जिल्हा परिषदेच्या शाळेत तयार होणारी मुलं वेगवेगळ्या शिखरांवर जाऊन पोहोचतात आणि ग्रामीण व्यवस्थेला बळकटी देतात. जिल्हा परिषदेच्या शाळांना मदत करणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे. अतिशय कमी वेळात अतिशय देखणा कार्यक्रम घेतला. या प्रसंगी बाबासाहेब वनकोरे, उपसरपंच माधवी नाईक, उत्तरा शिंदे सरकार, मयूर खोत, तंटामुक्त समिती अध्यक्ष राजेंद्र तराळ, मधुमती पाटील, सरोजिनी चव्हाण, रामचंद्र नंदीकुर्ळे, अंजना डवरी, बाळसिंग मिसाळ, प्रमोद कांबळे, कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर अनिल कमते, खंडू भोरे, जयसिंग वडर, साधना वडर, लक्ष्मण गुरव, सुनील लगड, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमृता खोत, उपाध्यक्ष सतीश चव्हाण, माजी अध्यक्ष शीतल चव्हाण, लखन खोत, राजू ढोणे, सुनीता ढोणे, शीतल हेरवाडे, पोलीस पाटील अजित सिंग खोत, अनुसया पुजारी, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख संजय निकम, सहदेव माळी यांच्यासह कुमार व कन्या शाळेचे शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक दत्तात्रय कमते यांनी तर आभार केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे यांनी मानले. दरम्यान कुमारी संस्कृती शिवाजी डवरी या 7 वर्षाच्या मुलीच्या हस्ते शाळा वर्गखोलीचं उद्घाटन करण्याचं औदार्य खासदार धैर्यशील माने यांनी दाखवल्याबद्दल कौतुक होत आहे.